नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कडोलकर कॉलनी येथील श्री स्वामी समर्थ बाल अ, केंद्रामध्ये आहोत. या ठिकाणी लहान मुलं जे असतात त्यांना रविवारचा अतिशय चांगले असे संस्कार दिले जातात. त्यासंबंधी काही पालकवर्ग आपल्यासोबत आहेत, जे शिक्षक शिक्षक आहेत ते सुद्धा आपल्याकडं आता आहेत, त्याच्यावर आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव पूनम प्रसाद केंद्रे.
बरं, आपण या ठिकाणी काय करता?
मी या ठिकाणी दर रविवारपासून बालसंस्कार वर्ग घेत आहे.
बरं,
आपल्या गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे संस्कृती संस्कार टिकले तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकले तर आपलं धर्ममूल्य जास्त टिकेल. यासाठी या ठिकाणी बालसंस्कार अखंड भारत या ठिकाणी बालसंस्कार वर्ग चालू आहे.
अ, साधारण वेळ किती असते आणि वार कोणता असतो?
अ, दर रविवारी अ, सकाळी साडेदहा ते पावणे बारापर्यंत आपला कार्यक्रम असतो.
किती विद्यार्थी आता इथं?
आ, सा- साधारणपणे आता पस्तीस चाळीस आहेत, पण पन्नास साठपर्यंत विद्यार्थी होतात.
आता आपल्यासोबत काही पालक आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपलं कोण आहे इथं?
नमस्कार. हो, माझा मुलगा आहे, दोन वर्षाचाच आहे.
बरं
आणि तो म्हणजे दर रविवारी संस्कार वर्गाला असतो, रोज आरतीला पण असतो.
बरं,
मग जे श्लोक वगैरे इथे घेतात तर तो घरी म्हणत म्हणतो दोन वर्षाचा.
किती वर्षाचा? आता शाळेत वगैरे?
शाळेत नाही अजून, पण खूप छान.
बरं, मग काय फरक पडला असं?
म्हणजे रोज संध्याकाळी शुभम करोती वगैरे नमस्कार करणे वगैरे खूप छान प्रकारे तो म्हणजे देवाचं करतो.
हो,
त्याच्यावर म्हणजे बालसंस्कार वर्गात आल्यापासून त्याच्यात खूप फरक.
आपण काय सांगाल?
माझं नाव पल्लवी विनोद पवार.
हं.
माझी मुलगी येते दर रविवारी बालसंस्कार.
किती वर्षापासून येते?
चार वर्ष झाली.
मग काय फरक आहे?
फरक आहे भरपूर. तिचं सगळे स्तोत्र मंत्र सगळे पाठांतर आहे. कालभैरव स्तोत्र, गणपती स्तोत्र वगैरे पाठ आहे.
बरं, नमस्कार, आपण काय सांगाल?
माझे नाव अश्विनी निलेश खाडे. माझा मुलगा येतो तो बालसंस्कारला, आरतीला पण येतो. खरं तर हे केंद्र म्हणजे एक आपली भारतीय संस्कृती संस्कार रुजवण्याचं कार्य करते. खरंच सगळ्या पालकांनी यावं, मुलांना सुद्धा इथे सोडवं, कारण माझ्या मुलात खूप बदल झाला. म्हणजे रोज सकाळी स्कूलला जाताना आई वडिलांच्या पायाला नमस्कार करणे, देवाला नमस्कार करणे, आल्यानंतर संध्याकाळी बाबा आज्ञाधारकपणा एक त्याच्यात आला किंवा तो आता एक वर्ष झालं येतो, म्हणजे केंद्रात दोन वर्ष झाले येतो, पण बालसंस्कार आता यायला लागलाय.
किती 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 महिन्यापासून आहे?
पण त्याच्यात खूप बदल झाला. म्हणजे आता घरी आम्ही घेतो किंवा मॅडम आता त्याच्या टीचरच आहेत, तिथं घेतात, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं खूप खूप बदल झाला. म्हणजे दररोज मंत्र स्तोत्र म्हणणे, गणपती स्तोत्र, मारुती स्तोत्र म्हणणे, आज्ञाधारकपणा दररोज बाबा सगळ्या बाहेरच्या सोबत वागण्याचं बोलण्याचं त्याच्यात चांगले गुण आले की बाबा आज्ञा, बाहेरच्या लोकांशी कसं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. असं नाही की फक्त घरातल्यांशी चांगलं बोललं पाहिजे, की शेजा पाजारी म्हणा त्यांचे सुद्धा बदल जाणवतो.
म्हणजे बदल जाणवतोय. तर आपण काय सांगाल? आपली ओळख सांगावी. आपलं कोण आहे इथं?
माझी मुलगी आहे.
काय फरक जाणवतो?
खूप म्हणजे असं तिच्या बोलण्यात हट्टीपणा वगैरे खूप कमी झाला. आमच्या सर्वांसोबत खूप म्हणजे असं आदराने प्रेमाने बोलते. असं देवाचे स्तोत्र वगैरे मनापासून करते.
अ, नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझी मुलगी स्वामिनी सेवेत बालसंस्कार घ्यायच्या माध्यमातून सेवेची संधी दिली. आता
नमस्कार, आपण काय सांगाल?
मी पहिल्यांदाच आलेली आहे मुलीला घेऊन.
बरं, हां, बरं, कितवीला आहे मुलगी?
मुलगी सातवीला आहे.
बरं, आता आज पहिल्यांदा तुम्ही आला, कसं काय जाणवतं तुम्हाला?
छान वाटलं. आम्हाला पण पॅरेंट्सला बसवलं, स्तोत्र वगैरे म्हणायला लावलं, त्याच्यामुळे छान वाटलं.
अच्छा, याच्या आधी आपण स्तोत्र कधी म्हटलं होतं, काय आठवतं?
नाही, मी केंद्रात येते दर गुरुवारी.
आणि मुलगी कितवीला आहे?
मुलगी सातवीला आहे.
तुला कसं वाटलं, कोणत्या शाळेत आहेस तू आणि कितवीला आहेस आता? कसं वाटतं तुला आज पहिल्यांदा येऊन? अं, सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी भरत पाटील. ते बालसंस्कार केंद्रात दीड ते दोन वर्षापासून मुलीला पाठवतो.
काय मुलीमध्ये काय बदल काय जाणवतो?
अं, बदल म्हणजे ते आता घरी आईवडिलांच्या पाया वगैरे पडणं, परत स्तोत्र वगैरे पाठ होतं, तिचे पाठांतर बी चांगलं झालं तिचं आणि म्हणजे शिस्त पण चांगली लागली.
थोडक्यात जे पालक आहेत त्या सर्वांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जे संस्कार जे मुलं येतात त्यातून काहीतरी वेगळं आणि आमूलाग्र असा बदल घडत आहे. तरी मी सर्व पालकांना असं विनंती करेन की आपली जी लहान मुलं असतील त्यांना एक चांगले संस्कार देण्यासाठी आपण या ठिकाणी मुलांना घेऊन यावं.